विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. आलेलो आहे खवळ्या गणपती यांच्याकडे, खवळे गणपती महागणपती. आता आम्ही इथून कुणकेश्वरला जायचा विचार चाललाय.
अरे पाणी देतो मी तिकडे मागे.
नमस्कार, मी आकाश आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आम्ही चाललो आहे खवळे महागणपतीकडे. आम्ही आज चाललो आहे. ह्यो भायग्याची बाईक आहे एक, ही देवेंची बाईक आहे आणि ही ननगेदाची बाईक आहे.
आम्ही तिकडे
असे आम्ही चाललो आहो. ह्यो सचिन हा, ह्यो बघा. आता कसो प्रवास होत काय करता होता आम्ही तो. हे बघा, ही गाडी आहे पहिली. हे टेमवाडीतनं आम्ही सुट्ट लाव असे आहो सगळे. हय, जे नाही आहेत ना त्यांका आम्ही हे व्हिडिओ दाखवतो लाव. आम्ही काय मजा कर ते नाही येले ना.
पण ते इले नाही, आमची चुकी नाही. रवान
बरं बरं बरं. मयुरी लेलो आमचे स्टार जिमचे मालक आणि विराज आहे. नमस्कार, आता आम्ही चाललेलो आहो या आमच्या मधल्या वाडीसून. मधल्या वाडीसून आम्ही पुढे जाऊन आम्ही राईट मारताला आमच्या पाठी ट्रक आहे मुंबई आणि इथून आम्ही राईट मारतला.
ए हँडसम.
चले, आम्ही आता सड्यार इलाव. सड्यानंतर धनगरवाड्याचा आमचा रस्तो जातलो ह्यो. तुला दाखवता बाईक वरती बसान जावची मजा असताना ती कशात नसतं. बघा टन बघा, मस्त टन लागलो. वा वा, आहा.
आता मी आऱ्याच्या रस्त्यावर आहो, जो खाली आऱ्यात आमका घेऊन जाता. नमस्कार, मी आकाश. मी आलेलो आहे खवळे गणपती यांच्याकडे. खवळे गणपती महागणपती. खवळे गणपती हे खवळे गणपती. हे आहे खवळे गणपतीचं रूप. श्री गोपाळ मना, श्री गोविंद मना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत या खवळे गणपतींच्या इथे. हा महागणपती म्हणून ओळखला जातो. मी ऐकून खूप होतं पण आलो कधीच नव्हतं, पण मी आता आलेलो आहे. नमस्कार, आपण खवळे गण महागणपती इथे आलेलो आहोत आणि आता आपण भेट घेणार आहोत. आपण भेटणार आहोत आता विष्णू सूर्यकांत खवळे यांना. हे सर्व इथलं सांभाळण्याचं काम, बाकी हा गणपती यांचाच आहे करून आता जाणून घेण्याचे दोन तीन प्रयत्न करूया करून दोन तीन प्रश्न विचारेन. या गणपतीची स्थापना केव्हा झालेली हा का?
सतराशे एक मध्ये.
सतराशे सतराशे एकमध्ये.
एक.
आता मी त्या ह्याच्यामध्ये बघितलं की तो तुमचाच फोटो आहे ना तिथे आहे तो? दोन तीन वर्ष झाली येईन येण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून गेल्या वेळेस त्याने तो फोटो दाखवलेला, त्या फोटोमध्ये त्या गणपतीवरती होते ठिपके. तर आता मी इथे बघितलं की गणपतीवरती सातव्या आठव्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी असे काळ्या कलरचे, लाल रंगावरती काळ्या कलरचे ठिपके वगैरे.
नाही, ते टिपके आम्ही एकविसव्या दिवशी दुपारी देतो.
एकविसाव्या दुप दुपारी.
म्हणजे ॲक्च्युली कसं आहे की एकविसव्या दिवशी आता आमच्या तेरा पिढ्या झाल्या ना, त्या तेरा पिढ्यांचं पिंडदान होतं.
हो, हां हां,
ते पिंडदान झाल्यानंतर आम्ही चेहऱ्यावरती पिवळ्या रंगाचे टिपके देतो.
अच्छा,
जगामध्ये पिंडदान गणपतीच्या बाजूला होणारा एकच गणपती असं आहे, म्हणून टिपके देतो आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर, तिथे लिहिलेलं होतं. अच्छा. आणि हा गणपती एकवीस दिवसांचा असतो, तर एकवीस दिवसांचं असण्यामागचं काही रहस्य, काही काम?
हो. नाही, तसं नाही. पहिलं ज्यावेळी स्थापन केलेला त्यावेळी त्यानंतर त्यावेळा ते सतराव्या दिवशी, एकोणीसव्या दिवशी असं पोचवायचे ते.
बरोबर
आणि समजा एकविसव्या दिवशी असं शनिवार, एकोणीसव्या दिवशी शनिवार किंवा मंगळवार आला तर न पोचवता एकविसव्या दिवशी पोचवायचे. पण नंतर ह्या प गणपतीची एवढी प्रसिद्धी झाली की आम्ही काही वेळा एकोणीसव्या दिवशी विसर्जन केलेला, पण लोक विसाव्या आणि एकविसव्या दिवशी पण येत राहायचे सतत आणि लांबून लांबून असं.
बरोबर बरोबर
म्हणजे एकदा गोव्याचे जज पण एकविसव्या दिवशी या ठिकाणी आलेले, गणपती नव्हता म्हणून मग आम्ही सर्व खवळे मंडळीने बसून निर्णय घेतला की ह्यापुढे हा गणपती एकवीस दिवसच ठेवायचा असं.
बरोबर.
आणि त्यापासून आम्ही एकवीस दिवसच ठेवतो.
अच्छा. आणि अजून एक विचारायचं होतं की याला म बाकीचे जे गणपती असतात त्यांचं रंगकाम अगोदर केलं जातं आणि या आपल्या गणपतीचं रंगकाम आहे ते असं तीन टप्प्यामध्ये असं लिहिलेलं होतं त्यामध्ये.
हो, बरोबर.
तर तीन टप्प्यामध्ये काय रहस्य वगैरे असं का काय त्याच्यामागे प्रचिती वगैरे?
नाही, त्याचं खरं बघितलं ना तुम्ही तर हा गणपती सतराशे एक म्हणजे आता तीनशे चोवीस वर्ष आहे.
बरोबर.
आणि ही मूर्ती आहे ती जवळजवळ दीड टन माती लागते त्याला.
दीड टन माती.
आणि ही साधी माती आहे ना, प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा दुसऱ्या प्रकारची माती नाही, साधी शेतातली माती आहे.
अच्छा.
शेतातील शेतातली माती असल्यामुळे ती काय होते, आणि आम्ही घरीच हा बनवत असल्यामुळे हाताने तो भरीव आहे पूर्णपणे.
हां हां, बरोबर
म्हणजे एवढा मोठा दीड टनाचा भरीव गणपती तुम्हाला कुठेच नाही भेटणार असं आहे.
बरोबर, इथेच भेटेल.
तर तो भरीव असल्यामुळे त्याचं होतं काय की रंग आहे ना, ती माती आहे ना, शोषून घेते त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे.
बरोबर, रंग बरोबर.
आणि म्हणून पहिल्या दिवशी जेव्हा बसवतो आम्ही तेव्हा सफे सफेद रंग मारतो.
बरोबर.
सफेद रंग मारल्यानंतर तो जेव्हा पहिल्या दिवशी उंदीर नसतो, दुसऱ्या दिवशी आम्ही उंदीर पूजेला लावतो. उंदीर के बोलतात ना आपल्याकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यानंतर मग रंगकाम चालू करतो. आणि आता जी मूर्ती आहे ती पाचव्या दिवशी त्या प्रकारची बनते.
बरोबर.
त्याच्यानंतर ही आता कलर तो असा थोडा म्हणजे आम्ही मारत राहतो, शोषला जातो.
कारण तो शोषला जातो मातीमध्ये.
आज पण आम्ही आता संध्याकाळी मारू कलर, तो पूर्ण रिपीट करणार.
बरोबर. आता हा जो लाल कलर आहे तोच.
हा लाल कलर आहे तो असा म्हणजे सतत दोन तीन दिवसांनी कलर मारतच राहतो. आणि विसाव्या दिवशी पूर्णपणे परत सर्व दागिन्यांनी उतरवून संपूर्ण कलर सगळे परत रिपीट केले जातात, असं आहे ते.
अच्छा. बरोबर. आणि शेवटी फक्त त्याला तो ठिपके मारले जातात.
हां हां, तर त्याच्यामुळे ती प्रथा, आणि काय झालं आहे, प्रथा ही चालत आलेलीच आहे ना, त्याप्रमाणे आम्ही चालत ठेवलं आहे, असं आहे.
बरोबर बरोबर. अच्छा, याच्या मागचं रहस्य म्हणजे की माती रंग शोषून घेते, तो डल पडू नये, विचित्र गोष्टी वाटू नयेत म्हणून तो रंगकाम चालू राहण्यासाठी केला जातो.
हो हो हो. आणि त्याच्यामुळे जगामध्ये हा एकच असा गणपती आहे, जेवढे जगामध्ये हजारो गणपती बघाल तर ते रंगून बसवतात.
बरोबर.
त्या गणपतीला क्रॅक गेला काय गेला तर विसर्जन करतात.
बरोबर.
पण हा गणपती एकच गणपती जगामध्ये अपवाद आहे की हा पूजेला लावल्यानंतर रंगकाम सुरू सुरुवात होते, असं आहे.
सुरुवात केली जाते. बरोबर.
आणि बहुतेक गणपती पाच दिवसांनी विसर्जित होता, पाच दिवसात हा संपूर्ण रंगून पूर्ण होतो, असं आहे.
बरोबर. पाच दिवसात. बरोबर.
बरं, हा याचा उंदीर पण आहे, तो उंदीर पण एवढा जड असतो की त्याला उचलायला दोन माणसं लागतात, तो पण भरीव आहे.
अच्छा, तो पण भरीवच आहे. बरोबर, त्याचंही रंगकाम तसंच चालतं.
हा तसंच असतं.
बरोबर बरोबर.
हा मुख्यतः गणपती वंशवृद्धीचा असल्यामुळे लग्न होत नसेल किंवा मुलं होत नसतील तर त्यासाठी नवसाला फार प्रसिद्ध आहे.
हम्म.
पण आजारपणाचं पण आता मी बघितलं, चार दिवसापूर्वी एक लेडी आलेली, तिला किडनीचे विकार होते, तर ती जवळजवळ तीन वर्षापूर्वी नवस बोललेली, पण तीन वर्षांनी आता ती नवस फेडायला आलेली, ती किडनीच्या विकारातून पूर्ण बरी झाली.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
कालच एक व्यक्ती आलेली, म्हणजे त्यांचा वडील कॅन्सरने आजारी होते, तर त्याने वर्षापूर्वी नवस केलेला, तर ती कॅन्सरमधून पूर्ण बरी झाली, म्हणून ते काल त्यांना घेऊन आलेले.
बरोबर. बर.
म्हणजे असं पण गणपतीचे असे पण परिस्थिती आहे, असं आहे.
अच्छा. प्रचिती आहे. बरोबर. धन्यवाद काका, आप तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चौदा कला आणि चौसष्ट विद्यांचा अधिपती म्हणजे गणपती. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही गणेश वंदनाने म्हणजे गणपतीच्या पूजनाने केली जाते. असेच आम्ही आज गणपतीचं दर्शन घेण्यासाठी खवळे गणपतीकडे आलेलो आहोत. हा गाभारा आहे त्यांचा.
नमस्कार, मी आता खवळे गणपती इथून निघून एक समोर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे आलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो मंदिराचं एक दर्शन. हे मंदिराची एक रूपरेखा आणि एक सांगायचं गेलं तर हे मंदिर आहे हे समुद्राच्या एकदम त्या खाडीच्या एकदम किनाऱ्यावरती आहे. हा तुम्हाला बाजूला ब्रिज दिसत असेल आणि इथे आहे ते विठ्ठल रखुमाईचे मंदिर आणि या बाजूला आहे खवळे गणपतीचा रस्ता हा आहे आणि हा आहे तो विठ्ठल रखुमाई मंदिर. विठ्ठल रखुमाई मंदिर. अरे काय बोलतो, ठीक ना. जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. विटेवरी उभा कटेवरी हात, काय माऊलीचा पंढरीनाथ. थांब जरा, ब्रिज घेऊन ये पूर्ण. नमस्कार, मी आता खवळे गणपती जे आपले आहेत त्यांच्या बाजूला हा समुद्र आहे, समुद्रामध्ये खाडी आहे, या खाडीच्या इथे आलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल हा ब्रिज आहे. या ब्रिजवरून गेल्या वेळेला पण मी आलेलो आणि व्हिडिओ अपलोड केलेले, इथले छान व्हिडिओ होते. माझ्यासोबत आलेला विराज, देवेन आहे, सागर आहे, रेयांश आहे आणि हा भाई, या भाई काय ओळखत असाल तो सचिन आणि हा मयूर. अशा आम्ही तीन बाईक घेऊन आलेलो आहे हे बघण्यासाठी दर्शन. जय श्रीराम, जय हरी विठ्ठल, गणपती बाप्पा.
आता आम्ही इथून कुणकेश्वरला जायचा विचार चालला आहे. तिकडनं कुणकेश्वराचं दर्शन घेणार आणि तिथून मग जर जमलाच तर एका यूट्यूबरचं दर्शन घेणार बस. नमस्कार, आपण आता ज्या विठ्ठल मंदिरात गेलेलो त्या विठ्ठल मंदिराचा हा त्या ब्रिजवरचा व्ह्यू आहे. खरं आणि खोटं यात फक्त चार बोटांचं अंतर असतं. जे आपण कानाने ऐकतो ते खोटं आणि जे डोळ्यांनी बघतो ते आपण खरं असतं. म्हणून माझा हा सल्ला असेल प्रत्येकाला की तुम्ही जोपर्यंत कुठली गोष्ट डोळ्याने बघत नाही तोपर्यंत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. कानाने खूप अफवा पसरत असतात करून, तर तुम्ही फक्त बघितलेल्या गोष्टींवरतीच विश्वास ठेवा. शेवट आणि सुरुवात ही खूप महत्त्वाची असते करून कधीकधी आपण केलेली मदत ही दुसऱ्याला हानी पोचू शकते. जसं उदाहरणार्थ जेव्हा अंड आतमधून फुटतं तेव्हा एका जीवाचा उदय होतो आणि ते जर अंड आपण बाहेरून फोडण्याचा प्रयत्न केला तर त्या जीवाचा अंत होतो. त्यामुळे कोणाची मदत करत असताना आपण सावध राहा, कारण तुम्ही केलेली मदत ही त्याच्यासाठी उपाय नाही तर अपाय ठरू शकते. जय श्रीराम.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी. नमस्कार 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 मित्रांनो, आज या वातावरणाकडे बघून मी कॉलेजमध्ये जेव्हा अँकरिंग करायचो तेव्हा जी मला कविता आठवली ती कविता मी तुमच्यासमोर सादर करतो या वातावरणात. भाई लोग नमस्कार. कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है, मगर धरती की बेचैनी को बस बादल समझता है. तू मुझसे दूर कैसी है, तू मुझसे दूर कैसा है, ये तेरा दिल समझता है, ये मेरा दिल समझता है. मोहब्बत एक एहसासों की पावन सी कहानी है, कभी कबीरा दीवाना था, कभी मीरा दीवानी है. यहाँ सब लोग कहते हैं मेरी आंखों में आंसू है, जो तू समझे तो मोती है, जो ना समझे तो पानी है. ये समंदरों की लहरें किनारों पे ठहरे, ये समंदरों की लहरें किनारों पे ठहरे, तेरी आंखें बताती तेरे दिल के राज गहरे, तेरी आंखें बताती तेरे दिल के राज गहरे.
अकेले हम अकेले तुम, जो हम तुम संग है तो फिर क्या गम. तू मेरा दिल, तू मेरी जान,
Oh, I love you, Daddy.
तू मासूम, तू शैतान.
But you love me, Daddy.
आम्ही लोक आता कुणकेश्वरच्या मंदिरात आहे आणि तिथे खाली आम्ही भायग्याने आमका पार्टी दिल्यान शेवपुरीची, त्याबद्दल भायग्याचे धन्यवाद. आणि त्यांचा सचिन हा, तो सचिनान खाल्यान बरोबर हाफ चड्डीरच इलो हा. देवेन, सागर आणि वरसून आम्ही अजून खाली इल्ला. आता तुमका पुढचं सीन. वाव यार.